व्हेंचुरीमध्ये असे प्रॉब्लेम जातात की ते प्रेशर ड्रॉप होतं आणि सगळीकडे सारखा फ्लो जात नाही. तर हा एक अनुभव असल्यामुळं आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांनीच हे प्रयोग असे केले. हे फक्त आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय, हे आपलं संशोधन नाही, कुठंतरी शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये आलेला हा विषय आहे, परंतु इतर शेतकऱ्यापर्यंत जावं म्हणून हा आपण या ठिकाणी एक व्हिडिओ घेतोय. ह्या ठिकाणी विहिरीचा जो फुटबॉल असतो तर ते 20 mmची लॅटरल घ्यायची. 20 mmच्या लॅटरल घेतल्यानंतर खाली पाण्यामध्ये ज्या मोटारी असतात त्याला त्या फुटबॉलला एल्बो घ्यायचा आणि तो एल्बो फिट करून द्यायचा आणि तो फिट केल्यानंतर ते फुटबॉलपासून तो पाईपाला 20 mmची लॅटरल बांधत आणायची. हे बघा, आता या ठिकाणी ही अशी लॅटरल आम्ही वरती आणलेली आहे. तर ही लॅटरल ही खालची पाण्यामध्ये जी मोटार आहे या पाण्यामधल्या मोटरला ही आपण लॅटरल कनेक्ट करून वरती आणली आणि वरती आणल्यानंतर आता याच्यामध्ये आम्ही आता आज या ठिकाणी या 5 एकराला जवळपास 12 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 2 किलो बोरान हे सोडणार आहे. हे द्रावण या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर आता या ठिकाणी याच्या शेताचे मालक श्रीकृष्ण बोराऊत, तर हे आपल्याला एक प्रात्यक्षिक करून दाखवतील. यामध्ये आपण खाली प्रेशर क्रिएट कसं होतं, आता ही लॅटरल खाली आहे पण ही भरल्यानंतरच ते प्रेशर ओढते. तर या ठिकाणी आता ते याला या कॉकला या ठिकाणी पहिले कनेक्ट करतील, खाली पाणी पाडवतील आणि एकदा प्रेशर क्रिएट झालं की मग ते पाणी त्या फुटबॉलच्या माध्यमातून ते ओढतील. तर अशा पद्धतीने हे करतायत. तर हे पाणी आपण आता वरतून खाली पाठवलंय. आता हे वरतून पाणी खाली पाठवल्यामुळं काय झालं की ते प्रेशर क्रिएट झालं आणि आता हे आपण याच्यात असं सोडलंय आणि आता याच्यामधून हे पाणी पूर्ण हे होतंय. पण हे पाणी आता सुरू झालं का नाही केशरबाबू, तुम्ही आता थोडंसं खाली वाकून बघा, याच्यामध्ये आपल्याला कळल. हां, म्हणजे वर काढता येणार नाही, वाकता येईल तुम्हाला?
थोडंसं हात लावा फक्त शेंडाला.
थोडा हात लावा फक्त.
किती जोरानं ओढतो.
अरे बाप, लय जोरानं ओढतो ते खाली.
हां, तर म्हणजे आपला बोट सुद्धा हात ओढायला ते जोर करते. आणि हे 500 लिटरचं पाणी जास्तीत जास्त 35 ते 40 मिनिटामध्ये आपल्याला शेतामध्ये पाठवता येतं.
हो, इतकं.
आणि शेवटी आपण तिथेही पाण्यामध्येच पाणी टाकतोय, मग व्हेंचुरी असो की तुमचा चार्जिंगवाला पंप असो, पण ते वेळ खूप लागतो. आणि प्रत्येक वेळेस ते पंप भरून घ्या आणि टाका त्या. आणि आपला शेतकऱ्याजवळ आता एवढा वेळ नाही, मजूरसुद्धा भेटत नाही, म्हणून कमी मजुरीमध्ये आपल्याला चांगलं व्यवस्थित जर काम करायचं असेल तर या पद्धतीनं आपण तुम्ही या 20 mmचे लॅटरलचा वापर करून फुटबॉलला कनेक्ट करून असे जर आपण खतं पाठवले तर हे खतं आपल्याला स्प्लिटमध्ये देता येईल. आणि आपण ज्या ठिकाणी एकरी 2-2 3-3 बॅग देतो त्या ठिकाणी आपलं काम हे जवळपास अर्ध्या बॅगमध्ये एकरी जरी दिला तरी तुम्हाला रिझल्ट भेटतील. मी तुम्हाला त्या ठिकाणी हे ते जर पाहतो.
बरोबर.
तर केशवराव, तुमचं काय मत आहे याच्यामध्ये, कसं वाटतं तुम्हाला?
बरोबर. साहेब, हे एकदमच सुलभ आहे, याच्यामध्ये सरळ आहे.
हां हां,
आणि थोडक्यात महत्त्वाचे, लवकर काम होते, झटपट काम होते.
हा.
आणि मुलस्थानी याचं सर्व हे झाडं.
आणि मजुराच्या सहाय्याने हाताने खते देतो म्हटलं तर वेळ लागतो आणि जास्त खतं लागतात.
वेळ लागतो, हो हो, जास्त.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का कमी खतामध्ये काम होईल याच्यामध्ये?
नक्कीच होणार आहे हे.
आणि विभागून आपण जसं जेवण करतोय तर जेवण आपण 4 दिवसात एकदा खाऊ शकत नाही, तसं झाडांना सुद्धा आपण दररोज आपण दर तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी जर त्याला लागणारे घटक जर दिले तर त्या झाडाची ग्रीनरी खूप चांगली राहील आणि याच्यामध्ये नक्कीच आपल्याला उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. आता हे आमचे श्रीकृष्ण भाऊ राऊत आहेत धोत्र्याचे, तर तुमचा अनुभव सांगा याच्यामध्ये की तुम्ही आपण पहिले कसं करत होतो, किती वेळ लागत होता आणि आता याच्यात तुम्हाला काय सुख माहीत पडलं?
अगोदर आम्ही पंपानं सोडत होतो. पंपानं खूप वेळ जात होता. वेळ जाऊ नये, कंबर वाकवा, पाणी टाका, पंप भरा, कधी पंपाची बॅटरी संपते तर मग 2-3 पंपाचं सोडायचंच राहायचं. ते आता हे सर्व बंद झालं, डोकेदुखीच खलास झाली. आणि यांना जेवढं पाहिजे एवढं पाणी तुम्हाला सोडता येते. आणि जसं म्हटलं तसं जे खत तुम्हाला जे द्राव्य सोडायचं आहे तेच सोडल्या जाते आणि पद्धतशीर चाललं जाते. काहीच टेन्शन नाही, काहीच नाही, नाही हँचुरी पाहिजे, नाही पंप पाहिजे, नाही काहीच नाही पाहिजे. बिलकुल एक वेळ करून पहा, 100% तुम्हालाच आनंद होईल की असं वाटतं की आपण काय केलं बा. या हिशोबानं लय जोरदार, लय जोरदार योजना आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
मी हरेक कास्तकाराला सांगायचा प्रयत्न हेच करू राहिलो दुकानावर येणार राहिले की बा असं असं बनवा, तुम्हाला लय सोपं जाईल. तुम्ही टमाटे लावता, वांगे लावता, मिरच्या लावता, त्याला तुम्हाला 052 34 सोडता येईल, तुम्हाला 19 19 सोडता येईल, जे पाहिजे ते तुम्हाला सोडता येईल वेळेवर. त्या हिशोबानं आणि फास्ट काम होईल
आणि फास्ट काम होईल.
आणि किशोरभाऊ, याच्यामध्ये दुसरा फायदा असा आहे, आपल्या स्प्रिंकलरमध्ये जर समजा तुम्हाला हरभऱ्याला एकरी 5 आणि 10 किलो अमोनियम सल्फेट द्यायचं आहे, 20
आणि.
बरोबर आहे.
किलो हे द्यायचं आहे, तर स्प्रिंकलरचा साधारण एका वेळेस तुमचा अर्धा जवळपास होत आहे ते अर्धा एकर एका गॅपमध्ये.
तर स्प्रिंकलरच्या माध्यम
तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्ध्या एकराकरता जर 20 एकर द्या, तर 10 किलो तर DAP तुम्ही याच्यात टाका, अमोनियम सल्फेट टाका आणि पहिले स्प्रिंकलर चालू द्या आणि नंतर मग हे द्रावण पाठवा अर्ध्या तासामध्ये, की पूर्ण तुमच्या अर्ध्या एकरामध्ये आपण जसं हाताने टाकू शकत नाही एवढ्या पद्धतीने ते डिस्ट्रीब्यूट होईल.
त्याच्यापेक्षा
आणि याचे रिझल्ट माझा लहान भाऊ पांडुरंग शेळके यांनी सुद्धा चांगले घेतलेले आहेत आणि दरवर्षी तो एकरी 10 किलो घाटा भरत असताना हरभऱ्याला सुद्धा देतो, तर त्याचा अतिशय उत्तम आम्हाला अनुभव आलेला आहे.
वा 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 वा, क्या बात है.
धन्यवाद.
चला.